आपण पाहू शकतो या ठिकाणी माणिकडोह धरणातील आवर्तन हे सुटलेलं आहे. अनेक वेळा पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे, परंतु या ठिकाणी माणिकडोह धरणामध्ये पाणी शिल्लक राहणार की नाही आता असा प्रश्न संबंधित शेतकऱ्यांना पडलेला आहे. कारण ह्याच पाण्यावरती अनेक खालील गावातील शेतकऱ्यांची पिकं ही अवलंबून असतात. कारण हे कुकडी नदीचं पाणी पूर्ण पुढच्या पट्ट्यामध्ये जात असतं आणि आता एप्रिल एंड आहे, नंतर मे आहे, पुढे पाणी पुरेल की नाही असा प्रश्न निर्माण होत आहे. जरी हे आवर्तन सुटलेलं असेल तरीही आता आवर्तन किती दिवस चालणार आहे आणि माणिकडोहच्या धरणामध्ये आता पाणीसाठा किती शिल्लक आहे याची आपण देखील माहिती घेणार आहोत. पाहू शकतो आपण हे जे काय पाणी सुटलेलं आहे, मागं देखील खूप मोठ्या प्रमाणात धरणाचं पाणी सोडलं होतं आणि आता देखील हे पुन्हा हे दुसरं आवर्तन सोडलेलं आहे. आपण पाहू शकतो कुकडी नदीच्या या पात्रामध्ये हे पाणी सोडलेलं आहे.